1990चं दशक संपूर्ण देशभरामध्ये Ayodhya Janmabhoomi, राम जन्मभूमीचं आंदोलन संपूर्ण देशभरामध्ये पेटलं होतं आणि 1992मध्ये एक बातमी आली की बाबरी मस्जिदीचा ढाचा पाडण्यात आला. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून, म्हणजे साधारण 20 ते 25 वर्षांपासून बाबरी मस्जिदीचा विषय, राम जन्मभूमीचा विषय हा न्यायालयीन प्रक्रियेमध्ये होता आणि साधारणतः 2019मध्ये न्यायालयाच्या 5 खंडपीठांसमोर निकाल झाला आणि या निकालामध्ये हिंदूंच्या बाजूने निकाल देण्यात आला आणि त्या ठिकाणी Ram Janmabhoomi असल्याचं सिद्ध करण्यात आलं. त्यामुळे त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मागच्या वर्षीच त्या ठिकाणी रामलल्लाची प्रतिस्थापना करण्यात आली. अयोध्येमध्ये प्रभू श्री रामांचं एक मोठं भव्य दिव्य मंदिर असं उभारण्यात आलं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्तेच त्याचं लोकार्पण करण्यात आलं. हा सगळा मुद्दा सांगण्याचा हेतू म्हणजे बाबरी मस्जिद पाडली तो दिन होता 6 डिसेंबर आणि आज देखील दिन आहे 6 डिसेंबर. 6 डिसेंबर 1992 मध्ये बाबरी मस्जिदीचा ढाचा पाडण्यात आला. हा ढाचा ज्यांनी पाडला त्यांना खरं तर त्यामध्ये अनेक बळी गेले, अनेक त्यामध्ये हुतात्मे शहीद झाले. तर अशांना प्रथमतः त्रिवार अभिवादन. मात्र ज्या कारसेवकांनी ही कामगिरी केली त्या कारसेवकांचा आजचा हा खरा सन्मान करण्याचा दिवस असं हिंदू धर्माच्या नुसार आज त्यांचा खरं तर शौर्य दिन म्हणून हा दिवस संपूर्ण देशभरामध्ये साजरा केला जातो. पुण्यातून देखील, पुणे असेल, संपूर्ण महाराष्ट्रातून असेल, देशभरातून अनेक कारसेवक हे अयोध्येच्या दिशेने 1992 असेल, 1990च्या या सर्व आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. आपल्यासोबत राघव आष्टेकर आहेत, जे या आंदोलनामध्ये पुण्यातून सहभाग झाले होते, आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
सर काय सांगाल, आज शौर्य दिन आहे, अयोध्या संग्राम संघर्ष दिन, एकूणच काय सांगाल त्यास?
या जन्मातलं एक भाग्य असं लाभलं की या आपल्या धर्माचं कार्य करायला मिळालं. पहिली गोष्ट, प्रभू रामचंद्रांची जन्मभूमी ही बंधित होती आणि त्याची मुक्ती करण्याची एक आयुष्यातली संधी मिळाली, हे फार मोठं परम भाग्य आहे. असं दुसरं भाग्य आणखी आयुष्यात काही येईल असं नाही. त्या वेळेला मी साधारणपणे 38 वर्षाचा असेल, 32-34 वर्षापूर्वीची घटना आहे. आणि साधारणपणे हजार एक तरुणांचा संपर्क माझा प्रामुख्यानं लष्कर, भवानी, नाना, कुरवार, गंज या भागातल्या तरुणांशी होता.
अगदी.
आणि या तरुण पिढीच्या मनामध्ये या प्रकारचं आंदोलन छेडावं अशी भरपूर मोठी भूमिका होती, स्पेशली कॅम्पमधला जो पार्ट आहे.
बरोबर.
आणि त्याचा एक जबरदस्त इम्पॅक्ट त्याच वेळेला महाराष्ट्रात नव्हे देशभरातनं कॉल आला की आपण सर्वांनी अयोध्येला जायचं आहे.
अशी काही संकल्पना नव्हती की बा अयोध्येला जाऊ, कसे जाऊ, काय जाऊ, परंतु एक साधारणपणे संकल्पना होती की आपल्याला पुष्कळ मानसिक तयारी करून जायला पाहिजे. किंबहुना अनेकांनी आपल्या अंगावरती आपलं नाव लिहूनच तिथून निघाले होते. म्हणजे याचा अर्थ तुमच्या लक्षात येईल की शक्यता नव्हती परत येऊ न येऊ याची.
अगदी.
अशा मनस्थितीत ज्यावेळेला कारसेवक त्या ठिकाणी पोहोचले, पुष्कळ लांबचा इतिहास आहे तो, मी साधारणपणे 13-14 दिवसाचा अनुभव हा दोन्ही वेळेला घेतलेला आहे.
नक्कीच.
तर तो अनुभव बघता आपल्याला असं लक्षात आलं की त्या काळचं जे राज्य होतं ते मुलायम सिंग नावाच्या एका अन्यायकारक अशा CMचं होतं उत्तर प्रदेशला, आणि त्याच्या एक जबरदस्त इम्पॅक्ट त्या राज्यावरती. त्याचं एक वाक्य असं होतं की परिंदा भी पर नहीं मारेगा, इतक्या प्रकारचं स्टेटमेंट त्याचं होतं. आणि हजारो कारसेवक चालले होते. प्रत्यक्ष अयोध्येमध्ये त्याच्या आदल्या दिवशी, म्हणजे ही गोष्ट ही पहिल्या कारसेवक 1990, त्या कारसेवकाला हजारो कारसेवक अयोध्येत पोहोचले होते. आणि आता अयोध्येतली कारसेवा सुरू होणार त्यावेळेला प्रचंड अशा प्रकारचं वातावरण तापलं होतं. आणि त्यांनी सगळ्या रस्त्यामध्ये ठिकठिकाणी, म्हणजे रेल्वेनं झाशीपर्यंत पोहोचलो होतो तर झाशीच्या पुढे जाऊ देत नव्हते, जेल सगळ्या भरल्या. तिथून कार्यकर्ते ट्रकनं, ट्रेननं, जे काही शक्य असेल अशा रूटनं जायला लागायचे. रस्त्यात शेवटी स्थानिक नागरिकांनी ट्रॅक्टरची रचना केली होती, पण तीही अपुरी पडत होती. त्यामुळे साधारणपणे 250 किलोमीटरचा प्रवास अलाहाबाद ते अयोध्या हा संपूर्ण चालून म्हणजे 4 रात्री आणि 5 दिवस याच्यामध्ये पूर्ण केला गेला. हे चालताना साहजिकच बरोबर अन्न नव्हतं काही, पण समाज मात्र उत्सुक होता. कोणी जेवण देत होतं, कोणी घरातलं जे काही साहित्य आहे, जसं आपण आता घरामध्ये काय असतं तर चिरमुरे असतात, शेंगदाणे असतात, तसं तिकडे हरभरे भाजून ठेवलेले असतात, असे हरभरे देते. अशा प्रकारे समाज सपोर्ट करत होता. रस्त्या रस्त्यामध्ये हे करताना अशी स्थिती होती की अयोध्येला पोहोचणं पण मुश्किल होतं, पण तरीसुद्धा कमसे कम 1 लाखाच्या वर कारसेवक हे 1990ला अयोध्येमध्ये पोहोचले होते. रस्ते तोडले होते, रस्त्याच्या मध्यभागी लाकडं घातली होती, ओंडके घातले होते झाडांचे, आणि हे रस्ते ब्लॉक केले होते.
तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न झाला.
अडवणं म्हणजे साहेब मेन रोडवर जाऊ शकत नव्हतं, शेताशेतामधून जावं लागत होतं. आणि त्यातून जे वाचत होते, मेन रोडवर चालले की पोलीस पकडायचे, जेलमध्ये घालायचे, अशा सगळ्या जेल भरत चालल्या होत्या. आणि काही लोक जेलमधून पळून पण येऊ शकत होते. ॲडमिनिस्ट्रेशन
मग अशा वेळेस आपण जर पाहिलं तर अनेक वेळा लाठीचार्ज झाले असतील, अश्रुधूर काढण्याच्या.
एस्पेशली जो रस्ता होता ना, त्या रस्त्यावरती हे नव्हतं काही, रस्त्यावरती रस्त्यानं चाललेल्या कारसेवाला पकडत होते, असं जाता वाहत होतो. म्हणजे त्याला एक नाव देता येईल की जनांचा प्रवाह होत चालला, अशा प्रकारचा तो प्रवाह होता.
धोधो लोक होती. मी त्याची संख्या नाही सांगू शकत, पण 10-1 लाखाच्या वर संख्या होती संपूर्ण देशात. आणि ती अयोध्येला या भारताच्या मध्य भारताकडनं निघाली होती, वरूनही निघाली होती, उत्तर प्रदेशच्या वरच्या बाजूनं, इकडे पूर्वेकडनंही निघाली होती, अशा सगळ्या ठिकाणून निघाली होती. आणि अयोध्येत ज्या दिवशी पोहोचले त्या दिवशी एक दिवस विश्राम झाला आणि दुसऱ्या दिवशी कॉल देण्यात आला की सकाळी आपण अयोध्येची कारसेवा करणार आहोत. कारसेवा म्हणजे काय, तर प्रत्यक्ष जायचं आणि शरयू नदीमधली माती वाळू ही उचलायची एक मुठभर आणि तिथून अर्पित करायची रामाच्या मंदिराच्या जवळ. अशी संकल्पना होती. प्रत्यक्ष परिस्थिती वेगळी होती. त्या मंदिरापासून 3 किलोमीटर एरिया हा पूर्णपणे बॅरिगेट्सने पॅक केला होता आणि आतमध्ये ज्याला आपण सेमी सेंट्रल हे म्हणतो आपण, अशा प्रकारचा फोर्स त्या ठिकाणी होता. म्हणजे सांगायला हरकत नाही, नेपाळ किंवा हे ज्या तिबेट बॉर्डर्स आहेत याच्यावरचं जे सैन्य आहे ते सैन्य म्हणजे सेमी असं इंटरस्टेटचं गव्हर्नमेंट तिथं कंट्रोल करत होतं. आणि आत जायला पुष्कळच अवघड होतं. आणि इतकं अवघड होतं की त्या सगळ्या प्रकारात जवळजवळ एक तासभर या पहिल्यांदा प्लास्टिक बुलेट्स मारल्या गेल्या. म्हणजे आपल्याला आता असं वाटतं की प्लास्टिक बुलेट म्हणजे काय, तर एक बुलेट जर बसली तर समजा की तुमचा हात जाम होईल, पाय जाम होईल आणि सगळं हे या प्रकारचं त्या एरियात आत येऊ नये काम चाललं होतं.
जाम जाम हो.
जसा मॉब आत घुसला, प्रचंड मॉब घुसला, त्यामुळे 1:30-2च्या दरम्यान प्रचंड अशा प्रकारचं फायर झाला. फायर म्हणजे रेग्युलर ज्याला आपण पॉईंट पॉईंट नाही पण ज्याला आपण 303चा फायर म्हणतो असा फायर झाला आणि त्याच्यामध्ये अनेक कारसेवकांना जीव गमवावे लागले. त्यांच्या शरीर ही तिथं असलेल्या बाज असते आपली बाजलं, अशावरनं हॉस्पिटलकडे नेण्याचा प्रयत्न चालला होता. त्याच्यावर सुद्धा काही वेळेला हल्ले चालले.
बरं सर, पण ही जर संकल्पना होती की त्या नदीचं पाणी माती घेऊन त्या भूमीच्या इथं टाकायचं, मग हा ढाचा पाडण्याचा विषय नेमका कसा आला?
पुष्कळ लांब होता, ढाचा लांब होता आमच्यापासून. आम्ही जे होतो त्या ढाच्यापर्यंत चालत चाललो होतो. म्हणजे हजारो लोक चाललेले आहेत, जसं आपण मोर्चा म्हणतो असा चाललेला असताना त्याला ब्लॉक करायचा प्रयत्न केला.
हो नक्की.
ब्लॉक करताना काही लोक आत घुसत होते आणि हे करताना तुम्हाला सगळ्यांना सुप्रसिद्ध असे दोन कोठारी बंधू होते, त्या दोघांचंही त्या ठिकाणी निधन झालं या सगळ्या प्रकारात. कारण ते दोघेही जण हे त्या भागाचं नेतृत्व करत होते उत्तर प्रदेशचं, आणि ते करताना त्याच्या बहिणीचं लग्न होतं. असं असताना त्या दोन्ही भावांनी एका पाठोपाठ ह्याच्यासाठीचा वेळ दिला आणि अनफॉर्च्युनेटली दोघांचंही
असं ठरलं होतं का की जायचं आणि ढाचाच पाडायचा असं काही?
असं ठरलं होतं की जाऊन त्या ठिकाणी आंदोलन करायचं. असं कोणी तयारीने जात नाही की ते ढाचा पाडायचा म्हणून. आंदोलन ठरलं होतं, लाखो कोट्यावधी लोकांचं हजर राहावं आणि त्याचा एक इम्पॅक्ट सोसायटीवरती व्हावा, त्याच्यावरचा एक इम्पॅक्ट हा गव्हर्नमेंटवरती व्हावा. जे गव्हर्नमेंट अन्याय करत होतं, जे गव्हर्नमेंट आत येऊ देत नव्हतं, जे गव्हर्नमेंट अशा प्रकारचे स्टेटमेंट करतं की परिंदा भी पर नहीं मारेगा, असं मुलायम सिंग स्टेटमेंट तिथं होतं. महामहोपाध्याय ते काय जे होते मुलायम सिंग, आज ते नाही आहेत, त्यांच्याबद्दल काही बोलण्याची आवश्यकता राहिलेली नाही आहे. परंतु ज्या प्रकारे त्यांनी दादागिरी चालवली होती त्या ठिकाणी, त्या सगळ्या प्रकारावरती अन्यायकारक घटनेला आपण विरोध त्यांचंच सरकार, he was CM, आणि CM असल्याचा परिणाम ते सर्व प्रकारची ताकद वापरत होते.
सरकार त्यांच्या बाजूने होते त्यावेळेस.
आणि ह्या सगळ्या प्रकारात तिथं जाऊन पोहोचणं हेच मुश्किल होतं, पण तरीसुद्धा कमसे कम 10,000चा माप त्या ठिकाणी आज चालून चालला होता आणि तिथपर्यंत पोहोचला.
नक्कीच सर, या सगळ्यांमध्ये हिंदूंना कशा प्रकारे टार्गेट केलं जायचं?
त्याचं कारणच आहे, तो जो ढाचा होता हा बाबरांनी बांधला होता आणि त्याच्यावरती म्हणजे मूळ राम जन्मभूमीच्या वर हा बांधला होता, त्याचे अनेक अवशेष त्या ठिकाणी आहेत होते.
हो.
म्हणजे तुम्हाला जर कल्पना असेल ते सेकंड ज्यावेळेला हे झालं, ज्या प्रत्यक्ष 92ला ढाचा पाडला, त्यावेळेला अनेकांना तिथे मिळाल्या विटा होत्या, त्या बांधकामाच्या विटांवरती चंद्रकोर आणि चांदणी त्या अनेकांच्या घरामध्ये आहेत आज, त्याची पूजा केली जाते या ठिकाणी. ते तोडलं सगळं आणि हे तोडलेलं शौर्य म्हणून पोरं घेऊन गेली. कारसेवक घरी घेऊन गेले म्हणजे काय केलं, ही शौर्य केलेली वीट जी आहे ही घेऊन गेलो आम्ही.
घेऊन गेले.
प्रत्यक्ष हा 90चा संग्राम जो होता याच्यामध्ये अशा प्रकारची अनेकांची हानी झाली. तेवढंच नाही, शरयू नदी जिथून वाहते त्या पूर्वेच्या दिशेने येणारा जो समाज होता, जो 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 मॉब होता, त्याला अक्षरशः दाबलं गेलं आणि त्याला त्या पाण्यामध्ये वरनं ढकललं गेलं आणि त्या ठिकाणी अशा प्रकारे बुडवून मारले गेले, त्यांच्यावरती दगडं टाकली गेली आणि अशा प्रकारे फार मोठा नरसंहार त्या ठिकाणी झाला. आणि त्याचा इम्पॅक्ट काय झाला तर त्याला दुसऱ्या दिवशी बातमी होती, तुम्ही जशी आज तुमच्या माध्यमातून ही बातमी कळते, त्याला नाव असं दिलं गेलं की शरयू लाल झाली, व्होल्गा लाल झाली, जशी स्टेटमेंट आहे तसं शरयू लाल झाली हे स्टेटमेंट त्यावेळेचं होतं. इतकं प्रचंड प्रमाणावरती नरसंहार त्या ठिकाणी झाला.
ओके. बरं, मला सांगा की या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण, म्हणजे माझ्या माहितीनुसार आपण आपल्या पत्नीला देखील सोबत घेऊन गेला होतात खरं तर 1992 मध्ये.
हा 90चा इश्यू झाला. त्या ठिकाणी त्या जे 3 गुंबद होते, 3 त्या गुंबद घुमट म्हणून, पण त्यातल्या मध्या घुमटावरती त्यावेळेला कार सेवा ही प्रतिकात्मक झाली.
गोलघुमट.
म्हणजे काय केलं त्याच्यावरती भगवा ध्वज लागला.
बर.
ज्या क्षणी तो भगवा ध्वज लागला, सर्व 2:30 2:45ची वेळ होती आणि त्या ठिकाणी असं ठरलं की आज संध्याकाळी आपण कारसेवा थांबवावी, कारण अनेकांचा मृत्यू आपण अनुभवला त्यावेळेला.
बरोबर.
म्हणून मग संध्याकाळी दिवशी कारसेवा थांबली आणि कारसेवकांना सांगितलं की आता आपण शांतपणे आपापल्या घरी जायचं आहे परत. आणि मग आपापल्या परतीच्या रस्त्यावरती निघाले. आपल्याला माहिती आहे की अनेक ठिकाणी लोकांनी हल्ले पण, म्हणजे त्याच्यावरती काही रेल्वेवरती हल्ले झाले, दगडं मारली गेली, हे सगळे प्रसंग घडले. पण समाजानं ते ॲक्सेप्ट केलं.
बर.
आणि त्याच्यानंतर 90ला जेव्हा 92ला मी जेव्हा गेलो त्यावेळेला वातावरण बदललं होतं. त्यावेळेला मुलायम सिंग नावाचं सरकार आलं होतं, मुलायम सिंग नावाचं सरकार गेलं होतं आणि त्यावेळेला कल्याण सिंग नावाचा CM झाला होता, तो भारतीय जनता पक्षाचा होता. आणि त्या काळामध्ये अशा प्रकारे तो दिल्लीमध्ये जाऊन बसला होता आणि त्यांनी सांगितलं की मी एकाही कारसेवकावरती गोळी झाडणार नाही. आणि हे सत्य होतं की तो हे करणार नाही, म्हणजे गोळीबार होणार नाही, सेफ्टी राहील. अशा दृष्टीत हजारो पुरुष महिला त्या ठिकाणी पुन्हा निघाले
म्हणून तो धाडस झाला आपण.
आणि म्हणून अनेकांनी जायची सुरुवात केली. माझी पत्नी मला म्हणाली, नुकतं लग्न झालं होतं माझं, 1 जानेवारीला माझं लग्न झालं होतं आणि हे डिसेंबरची घटना होती. तर ती म्हणली नाही मला तुमच्यावर यायचं. मी म्हणाले नको, आम्ही गेल्या वेळेला 250-300 किलोमीटर चाललो आहे, तुला चालणं पण जमणार नाही. त्यांनी मला काय व्हायचं ते होऊ दे, मी येणार. आणि फार मोठा असा समाजाचाच फार मोठा हे होता, ज्याला काय म्हणू आपण, पाठबळापेक्षा सुद्धा इच्छाशक्ती होती.
पाठबळ होतं, इच्छाशक्ती.
काय इच्छाशक्ती करू शकते तर वाटेल ते करू शकते, हे हा त्यातला प्रकार होता. आणि त्यामुळे आम्ही गेलो. प्रसंग तो फार मोठा आहे, त्याचं प्रसंगाचं वर्णन जर करावं तर आम्ही त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर सर म्हणजे अशाच प्रकारे सर्व राष्ट्रीय नेत्यांची भाषणं चालली होती. अटल बिहारी वाजपेयी होते, अडवाणी होते, तुमचे मुरली मनोहर जोशी होते, आमचे या सगळ्या आंदोलनाचे प्रमुख त्या ठिकाणी
माझ्या माहितीप्रमाणे devendra fadnavis हे देखील कारसेवक मध्ये तरुण कारसेवक.
त्याच्यात ते he was one of the Kar Sevak. हे सामान्य कार्यकर्ते होते, हे ब्रँडेड कोण नव्हते.
हा, हो हो
आज तुम्हाला त्यांचं नाव मोठं माहिती आहे, असं ते साधे ते अशा प्रकारचा कार्यकर्ता तो होता.
हो.
असे लोकांची भाषणं चालली होती आणि त्या दरम्यान कॉल दिला गेला आणि सुरुवात झाली.
हम्म,
पुन्हा एकदा वरती आम्हाला त्या ठिकाणी मधल्या गुंबदावरती भगवा झेंडा दिसला.
हम्म,
आणि मग ज्या वेळेला ते सगळे जे मिलिटरीचे किंवा जी फोर्सेस होते, ही सगळे फोर्सेस अक्षरशः तोडली गेली.
हम्म, हम्म,
त्या ठिकाणची तार तोडली गेली. त्या ठिकाणी असे बॅरिकेड्स, लोखंडाचे बॅरिकेड्स लावले होते आणि ते डोक्याच्या उंची, म्हणजे ती इमारत केवढी माहिती आहे तुमच्या पुणेकरांच्या दृष्टिकोनातून, पुण्याचं SP college आहे का, SP कॉलेजच्यापेक्षा उंच ती इमारत आहे.
हम्म, हो. हम्म,
तेवढ्या इमारतीवरती ते लोखंडाचे बॅरिकेड्स लावले, म्हणजे आत जाऊच नाही तेवढ्या उंचीवरती कोणी.
हम्म,
ते लोकांनी तोडले. तोडले कसे तर पायपाच्या ओढल्या आणि ओढलेल्या पायपांच्या लांबीवरती चेचले त्या पायपा आणि त्याची जी टोकं तयार झाली त्यानं ते वरचे तुकडे पाडले गेले.
हम्म, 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 हम्म,
आणि खालनं वरनं सगळीकडून कुदळीनं फावड्यानं जे मिळेल त्यानंच लोकं पाडतोय. आणि ती संख्या काही लाखात होती. मी त्याच वेळेला माझ्याबरोबर एक जण ग्रस्त होते, ते होते या आर्किटेक्चर कॉलेजचे प्रोफेसर होते.
हम्म, हम्म,
त्यांना विचारलं, सर हे काय आहे, हे काय काय शक्यता याची? ते म्हणले आमच्या दृष्टिकोनातून 4 रात्री आणि 3 दिवस हे पाडावे लागतील.
हम्म.
आणि बंधूंनो, आणि मित्रा, ज्या वेळेला ते पडलं त्या संध्याकाळचे 5:45 वाजले होते.
तेव्हा जाऊन ते पडत.
तिन्ही गुंबद पडले त्याला. पहिला गुंबद 11:30 12च्या नंतर 1:30च्या दरम्यान पडला. 2:45 3च्या दरम्यान मधला गुंबद पडला. आणि जो गुंबद पडत नव्हता, जो मधला होता, उजव्या बाजूचा पडला, तो पडायच्या वेळेला माझा एक विद्यार्थी चव्हाण नावाचा, किशोर चव्हाण, तो त्याच्यावरती असं पाईप लावून किंवा ते जोरदार टेकण लावून तो प्रयत्न, एक मोठी पाचर अडकली होती. ती पाचर काढायची होती आम्हाला. ती पाचर काढल्यानंतर ते पडेल अशी आम्हाला शक्यता होती. त्याच्याबरोबर त्या पाठोपाठ 2 फुटावर मी होतो, माझ्या पाठोपाठ माझी पत्नी होती. आणि ज्या वेळेला ते पाचर निघाले तर तो गुंबद ढासळला आणि समथिंग 3:45, संध्याकाळी 3:45 4.
म्हणजे ज्या घुमटला पाडायला साधारणतः 3 ते 4 दिवस लागणार होते.
4 दिवस लागले असते असं आर्किटेक्चर डिझाईन सांगतं. त्याच्यावरती हजारो लोक जेव्हा तुटून पडतात आणि त्यावेळेला ही परिस्थिती येते की असेल ते शस्त्र घेतलंय, कुदळ आहे, फावडा आहे, खुरपा आहे, जे असेल ते, आणि मग पायपा तिथल्या या सगळ्याचा वापर करून ते तोडलं. आणि तोडल्यानंतर जो मलवा असा आला, जी माती विटा सगळं आलं, त्यात आमचा किशोर चव्हाण जो तो एवढा बुडला, त्याचे दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले. पाठोपाठ मी होतो, मी कमरेएवढा बुडला गेलो. माझी पत्नी होती, अक्षरशः त्यांनी सगळ्यांनी आम्हाला ओढून काढलं. सो आम्ही बाहेर आलो. असं म्हणलं जातं की त्या ठिकाणी बॉम्ब फोडला व that thing common माणूस काय करू शकतो त्याचं जिवंत उदाहरण होतं. आणि मला वाटतं की याची शक्यता आहे, अशक्य नाही आहे. जे अनुभव अनुभवला मी, अशा प्रकारची संध्याकाळ होती आणि ती संध्याकाळ अयोध्येतली बघण्यासारखी होती. अयोध्येमध्ये कोठारी बंधूंचं जे बलिदान झालं होतं, जे हजारो कारसेवकांचं जे बलिदान झालं होतं, जी शरीर लाल झाली होती, त्या शरीराच्या तीरावरती लाखो कारसेवक आणि चालले होते. काय घेऊन? दिवे घेऊन चालले होते. ग्रामस्थांनी दिवे तयार केले होते आणि ते दिवे त्या नदीत सोडले गेले. त्या गावावरती प्रत्येक घरावरती पणती लावली होती आणि काय करत होते, घरातली बरोबर साखर, चिरमुरे, बत्ताशे, रेवड्या वाटत होते, आनंद व्यक्त करतोय.
आनंद व्यक्त.
कशाचा? रामजन्मभूमी मुक्त झाली. त्या समाजाचा प्रश्न होता हा. तिथला स्थानिक नागरिक अस्वस्थ होता, भले तो हिंदू होता का मुस्लिम होता काही संबंध नव्हता, ते सगळे अस्वस्थ होते, कारण त्यांच्यावरती अनेक वेळेला अशा प्रकारची आंदोलनं झालेली होती. हा सगळा 1500 वर्षांचा कलंक त्या दिवशी धुतला गेला आणि म्हणून त्याला शौर्य दिन म्हणलं गेलं पाहिजे आणि तो शौर्य दिन आहे.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद सर. आपल्या प्रेक्षकांना, तमाम हिंदू बांधवांना ही जी कथा आहे, म्हणजे हे जे खरं सत्य आहे, हे आपल्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांना समजलं आणि आपली हिंदू संस्कृती किती जागरूक आहे आणि एक हिंदूंची ताकद काय असते याचं प्रत्यक्ष उदाहरण आजच्या या दिनी आपण जी आठवण आपण करून दिलात त्या निमित्ताने होते. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive. बर, हे काय ऍड करायचं आहे?
मला असं वाटतं की ज्या भूमिकेतून इस्रायलसारखं राष्ट्र उभं राहिलं की पुढचा साबात आपण इस्रायलमध्ये म्हणजे देवभूमीमध्ये, म्हणजे आपल्या ते देवभूमी मानतात इस्रायलला, आणि त्या देवभूमीमध्ये आपण साजरा करूया असं दरवेळेला ते म्हणायचे. सगळे त्यांना सगळ्यांना गुलाम करून टाकलं होतं. ती जी प्रेरणा होती की आपलं आपलं राष्ट्र झालं पाहिजे, आपलं आपलं देव आहे, आपला धर्म आहे, आपला साबात तिथं साजरा करूया, आपली दिवाळी तिथं साजरी करूया. तसं हिंदूंनी आपलं राम जन्मभूमी मुक्त करूया, फक्त तीनच स्थानं मागितली. कुठली कुठली? राम जन्मभूमी, कृष्ण जन्मभूमी आणि शिवभूमी.
अयोध्या,
या तीन भूमी मुक्त कराव्यात. एवढं जरी आपल्याला या देशामध्ये दिलं तरी हिंदूंचा सन्मान राखला गेला. ही संकल्पना आपली आहे, समाजाची आपल्या आहे. जे प्रकार वेगवेगळ्या प्रकारे अन्यायकारक घडतायत त्याच्यावर हिंदू उत्तर देतो. त्याचं उदाहरण आपण दर वेळेला अनुभवावं लागेल. फक्त हिंदू समाज आमचा कसा आहे, थोडासा सुप्त आहे, त्याला हलवावं लागतं, त्याला गिडगिडावं लागतं, जागा करावं लागतं.
जागा करावं लागतं,
जागा झाला की तो यशस्वी होतो.
सुटला. नक्कीच.
आपल्या माध्यमातून हे मला आजच्या तरुण पिढीला सांगायला मिळतंय, हे भाग्य आहे. कारण आजच्या तरुण पिढीला खरंच हा इतिहास कळणं अवघड आहे, कारण तो माहिती नाही आहे आणि याच्या पुढे पण मिळणं अवघड जाईल.
बर सर, आता जे आपण अयोध्येमध्ये श्री राम जन्मभूमी बघतो आणि जेवढं भव्य मंदिर बघतो तेव्हा काय वाटतं?
अरे भाऊ, मी तर ते त्याचा ज्याला हे घालता प्लिंथ घातली म्हणून त्याच वेळेला गेलो होतो. त्या एरियात मी राहायला गेलो होतो 4 दिवस आणि माझा मुलगा त्या एरियात शिकतो IIT कानपूरमध्ये, त्यामुळे पाहायला गेलो होतो मी. तर इतकं भव्य आहे ते आणि अनबिलिव्हेबल आहे. आपलं सगळं जीवन सार्थक झालं एवढंच वाटतं. जय श्रीराम.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम. खरं तर दादांकडून आपण आजच्या या दिवसाचं खरं महत्त्व काय आहे हे जाणून घेतलं. खरं तर कार सेवा त्यांनी बजावलेली आहे, सहपत्नी त्यांनी 92च्या दशकामध्ये बजावलेली आहे आणि एकूणच त्यांचा हा संपूर्ण प्रवास आज त्यांनी आपल्यासमोर आपल्या माध्यमातून उलगडला आणि कार सेवा काय असते हे आपल्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिलं. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.